हॅलो नमस्कार, गुड मॉर्निंग. ऑलरेडी आपली बाजरी झालेली आहे बघा खुडून. आज सासरं पाटील आणि मामी चाललेले आहे ती बघा त्यांच्या गावाला. तर आता दोन दिवस लागल तरी आपली कणस वाळायला. आता कणसाचे कागद बिगद सगळं काढून ठेवलंय. आता थोड्या वेळानं पसरायचं. आता आम्ही जेवण लागलोय करायला बघा. अण्णा बिन बसल्या जेवायला, पुन्हा मानतीय भाकरीच टोपलं बिपलं आणलंय. तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने मी धावतो बघा. बघा बघा येणं आता मस्तपैकी काय आणलं कोण आणताव कढई कालवणाची.
कढई कालवणाची.
अण्णा अरे अण्णा जातावे मग आज?
कालवणाची कडे आज जाऊ दे की आम्हाला आता बस की.
अण्णा बास की म्हणा. अण्णाला म्हणलं राहावा दोन दिवस, तर अण्णा म्हणते तुम्हाला काय किती जरी दिवस राहिले तर तुम्हाला काय कमीच पडत नाही, सारखं राहावा राहावाच करताय म्हणते अण्णा.
अजून काम निघलं येईल एखाद्या वेळी.
अहो उद्या मस्तपैकी बेत केला असता, आज सोमवार आहे, उद्या सकाळ सकाळ बेत केला असता आणि गेला असता तर उद्या दुपारी तर काय अडचण नव्हती.
बेत खाय परत येतो, ध्यान झालं बेत खायचं.
बर बर या मग परवा दिवशी कणस करू लागाय मग.
हम्म.
जवळ असं की जर एका फुटा असल्याने बोलवताय तुम्ही.
काय करायचं, जावयाकडे घ्यायचं चार पाच हजार आणि जायचं यायचं परत. आपल्याला उलट फायदा होतो त्याचा.
<laughs>
दोनशे रुपये तिकटाला जातील येताना जाताना चारशे रुपये.
होय होय.
आपलाच उलट दोन चार हजार फायदा होईल की. कालवण कसं केलं?
आज कालवण केलंय बघा म ह्याचं वाटाण्याचं, कांदा मिसळाय बघा त्यात मस्तपैकी भाजी.
वाटाण्याचं केलंय, वाटाण्याचं.
आणू आमची आली आहे बघा.
कधी करत नाही बरं का, पण पहिल्यांदाच केलं असं वाटाण्याचं कालवण.
नाही नाही मस्त लागतं वाटाण्याचं.
मोड्याच्या वाटाण्याचं केलं तर
सर्व करायचं असते कालवण कुठून.
सासूबाई आल्या बघा पिलटीत मीठ घेऊन. एवढं मीठ कोणी आणलं होतं का?
मीठ नाही, दही आणलंय, दही.
दही आणलंय काय?
तर चाका बिका टाका ना.
नाही टाकली.
आण जा की टाकून.
मला पण दही आणा.
नग म्हणते. आणू का?
आणि दही आता मोडू नको पूनम, रोजच्या रोज दही करत जा.
गार चांगला.
तुझा कसा दुखतोय बरं आम्हाला खाऊ दे, आमच्या तोंडावर हाणू नका.
ए मला वाटकाना दिघे पोर आहे काय तर.
ए काड्या पिठी आण जा.
नग नग ती नसती जात थांब.
अण्णा खिशात काय आहे?
वाटकानाला अन्नाला वाटकाना सवय आहे.
अण्णा खिशातलं बिल, टेस्टर, पेन कधी कमी झाला नाही.
कशाचं बिल आहे?
लाईट बिल चुकलं, अकराशे रुपये बिल आले एक महिन्याचं.
साहेबाला जावायचं म्हणायचं,
बोललो की तुला त्यांना मी रिडिंग बघून गेलो.
वायरमॅनला जाऊन सांगायचं म्हणा एवढं बिल कसं आलं
रिडिंग कमी फरक चुकीच झालं म्हणून सांगितलं ना.
मग काय. तर मित्रांनो बघा मस्तपैकी बघा कसं आहे वाटाण्याचं कालवण गावाकडचं आपल्या घरच्या चटणीचं आहे बघा.
खरडा संपलाय आता सगळं.
तुमच्याकडे पण असं च असते का जेवणाचं बेत सांगा. बघा ही बाजरीची भाकर आहे बघा, बघा ही मोडून ठेवली आहे कशी हिरवीगार. आता घरच्या बाजरीची भाकर लई जोरात लागणार आहे का नाही?
काय ही बी ही काचची होती पर घरगुतीच घेतली होती मी.
हा एकाचीच होती बरं घरगुती आहे ती. आण दही आण जरा मस्तपैकी खाऊ दे. आणू हा जेवते का बाई?
खरडा आहे का गं?
खरडा कुठला आता मिरच्या आणावं लागतील यांना.
हम्म.
मित्रांनो या जेवाय सगळ्यांनी. दही आणा दही.
ए पडशील.
दही घट्ट कसं लागलं नाही का?
अवय दही कालचा या.
होय.
हम्म आज लावते ना दही. ते ही मोडलं साई नाही टाकत आता, खायलाच लावलं होतं. अण्णा म्हणलं दही खायचं म्हणून लावलं.
काल गेलो बघा कविता तिकडं, मटण केलं त्यांनी.
साखर आंबट लागतं.
लागते काय?
मटण खाऊन आलो रात्री बघा येताना.
साखर साखर हा.
आंबट.
सगळ्यांनी चौकून मदत केल्यामुळे बाजारी झाली बघा मित्रांनो आपली.
ह्यांची बाजरी खुडायला त्यांनी अजून सोडायला गेलं की ह्यासनीच मटण करायला.
हम्म.
म्हणजे त्यांनाच बुरजड आहे का नाही? हा, काम बी तुमचंच झालं, खर्च बी त्यांचाच झाला.
त्यांनाच बुडतो.
नग म्हणलो मी येतो तर नाही नाही घरीच चला निवांत जा, आता काय गडबड आहे का?
तुम्ही करा करायचं त्यासनी तर त्यांनीच केलं.
होती की गडबड, पण आम्ही केलं रात्री एक ट्रॅक्टराला टायली नाही, त्याच्यात ट्रॅक्टरला बसच ना टायली, पुन्हा ती टायलीवालाच मालक आला पुन्हा
पण सेटिंग मॅच सगळी लावली ना जात ना फोनवर ना.
लावली, पर पळलो की आम्ही इथं.
रस्ता परत केलाय खोळ्यानं उभा.
अण्णा भाऊजी पळाले की.
अगं बाया, आम्ही तुला काय
हे नक्की त्याला लय गोडी सवय झाली ग. आज जास्ती तर साखरच खाऊ दिली नाही तुझं तोंडात.
मग आम्ही काय जाताय मग?
चाललो आता गावाला आमच्या.
तुमच्या कुठं गावाला चालली आहे?
खाली माहेरला आमच्या वडिलाला बघायला.
चाल, वडिलाला भेटाय म्हणे, बघाय म्हणून
बाया मोठं ताटाने ह्याच्यावर झाकायला.
भेटाय चालली म्हणायचं असतं, बघाय म्हणायचं असतं.
भेटाय म्हणायचं. सांगा करा तुम्ही तसं. काय रे?
सांडलं इचून खा मग.
<laughs>
सांडलं ते घ्या जाई तुम्हाला मोर कालवण देऊ त्यात थोडं.
साखर टाकलीच बी.
काय झालं?
तुम्ही साखर टाकू दे.
मिरचा
लक्षात नाही
मला च
मिरचाच नाही मी.
ती साखर खात नाही तर
मला चटणी टाकायची आहे, ते खा तुम्ही. मला दही चटणीच दही आण.
आणू.
हम्म.
काय खात नाही तुम्ही?
गोड खात नाही.
तांबडी चटणी कोण आणतात मी?
हा ही चटणी टाकून खाते तो.
होय, गोड पदार्थ तुम्ही बंद केले का खायची?
हा
हम्म.
का
हाय,
गुळाचं खात्यात लय लय.
वजन वाढतं.
ह्याच्यापेक्षा तांबडी चटणी टाकून खायचा.
हवा तर खात जावा थोडी.
तांबडी चटणी खरडा
रसा देऊ थोडा तुम्हाला त्यात.
आणि आधी आणचं दही आणचं तुझं.
दही आणली की
दह्यांचा आणि वाटे आणि एक पोळक कसं नेणार?
अन्नाला वाढ.
तुला तुम्हाला का पाहिजे?
आज सोमवार असल्यामुळे बेत नाही ना, अन्नासाठी आज शेवटचा बेत केला असता.
उद्या खावा मासा आता अकोल्यात.
हम्म, उद्या कोण थांबतो इथं? सकाळी आणि सकाळी मग थांबणार, पण सकाळी जायचं लगेच.
आज मग काय तर थांबावं लागणार आहे तुम्हाला.
उद्या जाऊन सुद्धा हिला बी जाणवत नसतं उद्या बी काम. पाणी भरायचं, घर साफ करायचं.
कामाला नाही जाणार होते मी, परवा दिवशीपासून काम चालू.
हम्म, घर साफ करायचं, हे दुसरं.
तर आणलं बघा आता दुसरं दही आणलं बघा बायकोनं. बघा ही चटणी टाकायला लागली आहे. हम्म, बस तेवढी टाक बस. गोळ होता यात मिक्सिंग केलं का जबरदस्त बेत लागतोय, खरं आहे का नाही?
देऊ का मग करून?
कर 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 की, तुझा जीव असेल तर कर.
हा माझं काय आहे तुझं?
तुझं काय नाही.
तिनं हात धरलाय म्हणते वाटत.
तुम तुम्हाला जेवायचं नाही का? जेवायचं आहे का? वाडा गेला यांना मग काय मागते? गोट दे दे. जेवा तुम्ही पण हातासारखं.
खाते काय दही का दही?
खाते ती, कारण मागत देत नाही मी तिला. खूप ती ती आंबट आहे दही.
दे की तिला.
बस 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 हलवायचं बस.
आंबट आहे का?
बरं झालं.
मित्रांनो या दही चटणी खायला या मस्तपैकी. झालं बरं का जेवण. आता रोटरी यायचं आहे ट्रॅक्टरवाला. बाजरी ही बाजरी आपली रोटरून टाकायची आहे सगळी. ही जी बाजरी दिसते ही रोटरून टाकायची आहे. म्हणजे एखादा पाऊस जर पडला घाटाच्या घाटात जर पाऊस पडला तर घट उठलं की आपल्याला ज्वारी पेरायची आपल्याला. ह्या हिशोबानं आता रान तयार करून ठेवावं लागतंय. आता पहिल्यांदा आता अण्णाला सोडून येतो. अण्णाला सोडून आलं का मग आज कणस पसरायचे इथे. आज लय काम आहे, पिट्टा लयच पडणार आहे. आता दोन तीन दिवस माणसं बसल्यामुळे तर एवढं हे झालं नाही, पण आता दोन तीन दिवस कणस वाळवायला नाही आहे. कारण पाऊस काय करतंय अचानकच हुकी देतं या, गडाडतंय धडाडतंय, वारं सुटतंय, टिपाकतंय, भ्या वाटतंय अजून. तर अशा तऱ्हेने मित्रांनो येतो त्यांना सोडून. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना नेहमीप्रमाणे आपला बाय बाय.